नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं mawlynnongमधून. इथे हे बघा, इथे आम्ही पार्किंग केली आहे गाडी तिकडे त्या साईडला आणि हे सगळं मार्केट आहे. तर चला, मार्केट मी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा, हे पूर्ण मार्केट आहे. पण त्याचे छान आहेत, त्याचे छान आहेत. हे बघा, हे हॉटेल आहे इथलं. नाव काय लिहिलंय दिसत नाहीये. हे ना, इथे हे खूप जास्त आहेत. हे बंद आहे. इथे आहेत. किती काय पूर्ण लाकडाच्या वस्तू आहेत बेसिकली इकडे. हे पेन्सिल आहेत. हे पंखा. हवा हवाई कितने का? हा 100 रुपीजला.
चांगलं आहे. तिकडे पण 100 मोठे मोठे, ह्याच्यापेक्षा मोठे 100ला होते.
आणि इथे या स्टॉल आहेत. बघ ना, इथे तिथून 10 मिनिटावर आलं तर कॉस्ट वाढली.
ग्रीनिच विलेजमध्ये असतं ते.
हा, हे छान आहेत ग.
क्लिप आता तुझे आहेत केस तसे वापरायला.
पण ए ती 180 द्यायला तयार आहे ही वाली बॅग. हे बघा, इथे खूप छान छान असं हे आहे.
क्या प्राइस है इसका?
फ्रीज मॅग्नेट हे का असं असतं?
असं पण असतं, बट मग हा फॅन घे. तुला पाहिजे ना फॅन? हा घे.
200 पाहिजे.
जास्त असते पण.
हो, ते डिझाईन थोडी वेगळी असणार.
खूप कॉस्टली आहे पण सगळंच.
हो, कम्पॅरिझन टू
तिकडे. हा, तेच ना.
काय आणि केवढं घेणार ते लाकडाचं? हे काय इथे शिलाँगला हे आहेत अशा हे 50 रुपीजचे चॉपस्टिकला कव्हर पण आहे.
हो ना.
शिलाँगला हे पुरीला पण असंच होतं सगळं. हे असंच होतं पुरीला पण लाकडाचं. कुठे पण गेले की हे लाकडाचं होतं. व्यक्ती गेली ना, तो व्यक्ती दोन असे हे गोलमध्ये.
इथे तुम्हाला सर्वच दुकानं एकसारखी वाटत असतील, कारण ज्या पण वस्तू त्यांनी विकायला ठेवल्यात ना, त्या ऑलमोस्ट 99% सर्वांनी सेम विकायला ठेवलेल्या आहेत. त्यामुळे सर्व दुकानं एकसारखी दिसत आहेत.
152. भक्ती विचारायच्या आधीच सांगते असं पाहिजे.
मेघालयच्या संपूर्ण टूरमध्ये आम्हाला हे असे रिटायर्ड लोकं जवळजवळ 60 ते 70% बघायला मिळाले. Welcome to mawlynnong.
गावाचं नाव थोडं बोलायला अवघड आहे, पण तरीही गावाचं नाव घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला पाहूया ह्या गाव कसा आहे तो. थोडक्यात माहिती सांगते mawlynnong गावाची. mawlynnong हे मेघालयातील एक गाव आहे, जे आशियातील सर्वात स्वच्छ गाव म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे. याचा इतिहास खासी आदिवासी संस्कृतीशी निगडीत आहे. हे जे खासी आदिवासी लोक आहेत ते निसर्गप्रेमी आणि स्वच्छतेशी खूप जोडलेले आहेत. त्यामुळे या गावाने 2000 साली पर्यटनाला सुरुवात केली आणि त्यानंतर तेथील स्थानिक लोकांनी स्वच्छता आणि पर्यावरणाची विशेष काळजी घेतली, ज्यामुळे हे गाव जगभरातील पर्यटकांचे आकर्षक स्थान ठरलेलं आहे. इकडे सगळे वेगवेगळे पॉईंट आहेत. इकडे स्काय व्ह्यू पॉईंट, इकडे एक्झिट पॉईंट, एक्झिट पॉईंटला
हे कुठे जायचंय? हा एंट्री फी. तिथे पण असं चढायचंय.
हा बघा, 20 रुपीज आहे ह्या ब्रिजवर जाण्यासाठी. झाडं बघ, सॉरी फुलं बघ किती छान आहे.
गुंठा असेल हा माधवी, कसं गुंठा?
हा विचारूया.
तिला विचारायला सांगितलं ड्रायव्हरला गुंठा काय.
हा, हाय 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 करो.
तिच्या लँग्वेजमध्ये विचारेल ना.
Why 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 A girl party hi.
Why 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 why?
हो कसला पळाला. No photo, no photo, no photo. हा ग, चॉकलेट आणायला पाहिजे होते ग.
Excuse me,
Happy children's day.
happy children's day.
Hi, welcome.
से हाय. साथ एक साथ.
एक साथ हाय. आम्ही ज्या दिवशी या गावात गेलो त्या दिवशी चिल्ड्रन्स डे होता, पण आहे ना मला खरंच व्हिडिओ एडिट करायला वेळच मिळत नाही आहे, कारण थोडं डोळ्याची ट्रीटमेंट चालू असल्यामुळे वेळ नाही मिळत आहे. तर म्हणून आज हा व्हिडिओ टाकते. इथल्या ज्या मुली होत्या त्या फार आवडीने व्हिडिओजमध्ये येत होत्या, पण मुलं होती ती अजिबात व्हिडिओमध्ये येत नव्हती. अगं आले ग, पळत आले.
हे पण हा पण होमस्टे आहे. खूप आहेत ना होमस्टे पण.
हो ना, हा राहायला खूप सुंदर.
छान वाटेल ना इथे राहायला. आतमध्ये काय गेली ही?
चॉकलेट घ्यायला गेले. आ जाओ, इधर आओ, इधर आओ, सारे सारे ऐसे खड़े रहो. ए पाचवं, हाय, सेल ये करो, वाव, आप भी करो.
ओ बापरे.
हा थांब, Bye bye.
क्रांती बघ इकडे. Mobile.
तुझ्याकडे डेअरी मिल्क किटकॅट काहीच नाही, मग काय करू?
घराला बघा पेंटिंग कसं चालू आहे.
हे बघ आईस्क्रीम तू बोलली नाही मिळत. हे बघ.
हा, इथे सगळे हे वाले, इकडे खूप होमस्टे आहेत. तुम्ही रात्रीचं असं गावचं फील घेऊ शकता इकडे येऊन.
ना सर्दी.
चल ना, घुस ना आतमध्ये.
थोडं बसूया आपण, आपलं एन्जॉय करूया.
झोपू पण शकतो.
काही नाही तरी पण.
झोपायचं का तुला?
झोपू पण पेंगल्यासारखं झालं मला खरं.
छान आहे ते. ती मगाशी बसता बसताच झोपलं, डुलकी दिली हिने.
डोळे बंद केले.
स्टोन आहेत पूर्ण. ए एक फेरी मारायची असते, शास्त्र असतं ते.
हे झाड वेगळंच आहे बघ ना, ते वरती कसं आलंय त्याला ते. काय झाड आहे ते? हे बघ ना, हे बघ ना, त्याला कसे आले ते मुळे आहेत का काय आहे त्याची पानं आहेत.
हो बघ ना,
हा रे, मी म्हणते हे असं का बोलतो, मी शोधते त्याच्यात वर काय आहे इकडे.
बघ ना, झाड वेगळंच आहे अगं ते.
हा असा गाव आहे पूर्ण. चला आता आम्ही इकडे.
हो हो बा.
असंच आहे विलेज. केसरीवाले सगळे मागे.
या गावातली घरं इतकी सुंदर आहेत ना, बघण्यासारखी आहेत एकदम.
ते काय आहे?
त्याच्याही ओ बांबू हाऊस आहे.
अरे वा, अरे वा, फुल खिल गए.
चला. वाजा, मी शूट करते.
ते बसायला पण आहे ते ना, लावलंय का, लावलंय का ते?
पण हे ह्याच्यासाठी फक्त बनवलंय का? राहत असतील इथे.
फक्त बघण्यासाठी की असं हा म्हणजे
बसण्यासाठी पण आहे.
वा,
बसा आतमध्ये काय बस दिवा.
कंदील लावलाय.
कोणता कंदील लावलाय?
अगं, रिअल कंदील आहे. मला खूप हे ह्याचा वास येतोय जो कंदिलाचा.
रडतोय का?
अगं हे
काय गं?
हा जोक बराच वेळा होतोय आमच्या.
खरंच आहे, खरंच खूप वेळ होतोय.
काय आता 40च्या चष्म्यांचा खूप फरक आहे.
हे बघ ना किती.
टोपी.
टोपी घे.
ही
हो, टोपला आहे ग ते त्यांचं. इरवलं बिरवलं असतात ना आपले.
असं मागे
उलट उलट. हा, तसं.
असं पकड एका साईडने थांब.
हा, गावाला पण इरवले घालायचो ना ग शेतात नाही तसं. ते मोठं घे ना.
हा, माझं
नाही ना, पण हा
तुम्ही चढत नाहीये ब्रिजवर?
तू जाणार आहेस का ग?
जाऊया का?
शी यार, मला तर जायचं.
नाही.
एक क्रांती, थांबा, मी उतरते मग जा. नाही ग, खूप पाय दुखतायत माझे.
नाही येत आहे. तू तिथून चढतो, शॉर्टकट आहे तिकडनं.
हा ब्रिज जो आहे तो बांबूपासून बनवलेला आहे. पूर्ण ब्रिज बघा, झाडं आणि बांबू, झाडाचा आधार घेऊन बांबू पूर्ण त्याला बांधून मग असं तयार केलेला आहे. तर इथे तुम्ही जाऊ शकता. मी नाही गेले कारण खूप मोठा ब्रिज होता आणि माझे ना खूप पाय दुखत होते फिरून फिरून, त्याच्यामुळे मी नाही गेले. पण माझ्यासोबत ज्या बाकीच्या तिघीजणी होत्या त्या गेल्या होत्या. थांब.
नाही दिसत आहे मला. काढू थांब. तर हा असा गाव आहे. फिरून झालं, एंड पॉईंट होता तो, जो ब्रिज होता तो एंड पॉईंट होता. तिथे थोड्याशा रील वगैरे बनवल्या, लवकरच त्या तुम्हाला इथे बघायला मिळतील आपल्या चॅनलवर. आणि आता रिटर्न चाललो आहे गाडीच्या इथे, लंच करणार आहोत आणि मग पुन्हा पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. रिटर्न जात असताना इथे एका घरामध्ये मोमोज बनवताना एक मुलगी दिसली आणि मग ह्या मोमोज लवर आमच्या थांबलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवते मोमोजची साईज किती मोठी आहे ते. कसली?
माझाच वाजतोय.
बस ना मग, चल ना, नो प्रॉब्लेम, तू बस. ही बघा मोमोजची साईज पण खूप मोठी होती आणि टेस्टी होते. म्हणजे मी तर नाही खाल्ले कारण मला मोमोज ना नाही आवडत खायला, पण ह्या ज्या दोघींनी खाल्ले, क्रांती आणि पूनमने, त्या सांगत होत्या खूप टेस्टी होते मोमोज म्हणून इथले. दोघीचे मोमोज खाऊन झालेले आहेत आणि आत्ता आम्ही निघालो पुन्हा पुढच्या प्रवासाला.
तिचा फोन
कोणाचा? चल चला इकडे.
अरे ही एंट्री म्हणल्यावर एक्झिट असणार ना कुठेतरी.
जायचं त्यांच्या पाठी.
ते लोक जेवायला चाललेत.
हा, जेवायचं चला.
ही इथे संपूर्ण अडोळशाची झाडं आहेत आणि त्या अडोळशाला आलेली बघा फुलं किती मस्त कलरची आहेत. ए आता गर्दी बघ. हे इथे हॉटेल आहे आणि त्याच्यामध्ये गर्दी पाहू शकता, तुडुंब भरलेलं आहे हॉटेल. ए कुठे जेवायचंय? तिथे तर गर्दी झाली बघ एवढी. इथे दुपारचं जेवण केलं आणि आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. आता आम्ही निघालोय चेरापुंजीकडे. चेरापुंजीला जाताना रस्त्यामध्ये हा एक पॉईंट दिसला जिथे खूप अप्रतिम सीनरी आहे, तर ती पाहण्यासाठी आम्ही इथे आता आलोय. आणि इथे हा पॉईंट पाहण्यासाठी पर पर्सन 20 रुपये एंट्री फीज होती. तुमच्या सगळ्यांची घेऊ.
काय गे, माझी गाडी इथेच तर आहे.
मग ह्याच्यासाठीच तर आणलं तिने आणि तिथे
वाव!
मग तेच म्हणून मी कोणीच बोलत नाही थांबायचं.
बसलाय.
मी शेवटी झोपेतून उठून बोलली, हा थांबायचंय.
आम्ही तर एन्जॉय करतोच आहे पुढे बसून. सेल्फी काढायला.
खालची व्हॅली नाही येणार पण.
हा, नाही ना.
त्याला शूटच करावी लागेल. व्हॅलीच मी बघत होती.
शूटिंग शूटिंग आता नाही येत.
चल, उभा राहा फटाफट, आपण फोटो काढूया सेल्फी. बघूया, व्हॅली आहे ती. ऍडजस्ट कर.
हे व्हॅली जबरदस्त.
हिची येते, तिचा आयफोन आहे ना.
ए, ऍडजस्ट कर. तुम्ही या साईडला उभं राहा, ते दोघं जण इथे उभे राहा.
तू इथे उभी रे माधवी.
इथे बघ, एक दोन तीन
मग ते व्हॅली दिसेल का?
हा.
असे उभं राहा, व्हॅलीचा येऊ दे.
या व्हॅलीजवळ काही फोटोज आणि व्हिडिओज काढल्यानंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. आत्ता आम्ही जाणार आहोत आमच्या हॉटेलवर. तर आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट्स करून सांगा. धन्यवाद. जय हिंद.